म्हणून महाभारत युद्ध सुरू होण्यापूर्वी श्रीकृष्णांना एकलव्याला मारावं लागलं. महाभारत काळात एक योद्धा होता जो युद्धापूर्वी मारला गेला होता. हा योद्धा एकलव्य होता. एकलव्य हा एक महान धनुर्धारी होता. त्याने गुरु द्रोणांकडून त्याचे गुरु म्हणून धनुर्विद्या शिकली. पण तुम्हाला माहीत आहे का, महाभारत युद्धापूर्वी भगवान श्रीकृष्णांनी एकलव्याला का आणि कसे मारले? महाभारत कथा. महाभारतातील ग्रंथानुसार एकलव्य 5 वर्षांचा असताना त्याला धनुर्धारी व्हायचे होते. तो मोठा झाल्यावर एके दिवशी त्याचे वडील त्याला गुरु द्रोणाचार्यांकडे घेऊन गेले. एकलव्याच्या वडिलांनी गुरु द्रोणांना एकलव्याला धनुर्विद्या शिकवण्यास सांगितले. पण गुरु द्रोणांनी एकलव्याला धनुर्विद्या शिकवण्यास नकार दिला. यानंतर एकलव्याने गुरु द्रोणांच्या आश्रमाजवळील जंगलात गुरु द्रोणाचार्यांचा पुतळा बनवला. त्या मूर्तीला आपला गुरु मानून त्याने धनुर्विद्या शिकायला सुरुवात केली. लवकरच तो धनुर्विद्येत प्रवीण झाला. त्यानंतर जेव्हा गुरु द्रोण एके दिवशी त्या जंगलात आले तेव्हा त्यांनी पाहिले की एकलव्याने आपल्या बाणांनी कुत्र्याचे तोंड बंद केले होते. त्यांना आश्चर्य वाटले की कुत्र्याला दुखापतही झाली नव्हती. त्यानंतर गुरु द्रोणांनी एकलव्याकडे गुरुदक्षिणा म्हणून त्याच्या उजव्या हाताचा अंगठा मागितला. एकलव्याने विलंब न करता आपला अंगठा कापला आणि तो गुरु द्रोणांना दिला. एकलव्य कोण होता? महाभारत काळात शृंगवेरपूर नावाचे एक राज्य होते. हे राज्य प्रयागजवळ होते. त्यावेळी शृंगवेरपूर राज्याचा राजा निषादराज हिरण्यधनु होता. एकलव्य हा निषादराज हिरण्यधनुचा मुलगा होता. निषादराज हिरण्यधनुच्या मृत्यूनंतर एकलव्य शृंगवेरपूर राज्याचा राजा झाला. राजा झाल्यानंतर एकलव्याने राज्याच्या सीमा वाढवण्यास सुरुवात केली. सर्वप्रथम एकलव्य पौंड्रक वासुदेवचा मित्र बनला. पौंड्रक वासुदेव स्वतःलाच खरे कृष्ण मानत होते. मग जेव्हा श्रीकृष्णाने पौंड्रक वासुदेवाचा वध केला तेव्हा एकलव्याने जरासंधाशी हातमिळवणी केली. एकलव्याचा वध. जरासंधाने मथुरेवर वारंवार आक्रमण केले, पण तो मथुरा जिंकू शकला नाही. त्यानंतर जेव्हा एकलव्य जरासंधासह आला तेव्हा त्याने पुन्हा मथुरेवर हल्ला केला. या युद्धात एकलव्यही जरासंधासोबत होता. युद्धात एकलव्याने आपल्या बाणांनी मथुरेच्या सैन्याला एक एक करून मारण्यास सुरुवात केली. हजारो सैनिकांनी काही वेळातच शहीद व्हावे लागले. हे पाहून मथुरेच्या सैन्यात गोंधळ उडाला.
त्यानंतर जेव्हा श्रीकृष्णाला कळले की एक धनुर्धर मथुरेच्या सैन्याचा नाश करत आहे, तेव्हा ते स्वतः एकलव्याशी युद्ध करण्यासाठी आले. पण एकलव्य फक्त चार बोटांनी धनुष्यबाण सोडत होता. हे पाहून श्रीकृष्ण आश्चर्यचकित झाले. सुरुवातीला श्रीकृष्णाला विश्वासच बसत नव्हता की एक योद्धा फक्त चार बोटांच्या मदतीने धनुर्विद्येत इतका प्रवीण कसा असू शकतो. तर श्रीकृष्णाला माहीत होते की गुरु द्रोणाचार्य यांनी एकलव्याकडून अंगठा घेतला होता. मग जेव्हा भगवान श्रीकृष्णाला कळले की येणाऱ्या महाभारत युद्धात एकलव्य पांडवांसाठी धोका निर्माण करू शकतो, तेव्हा त्यांनी त्याला मारण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर एकलव्य आणि श्रीकृष्ण यांच्यात बराच काळ घनघोर युद्ध झाले. पण शेवटी श्रीकृष्ण एकलव्याला मारण्यात यशस्वी झाले.